नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर ज्याने महाराष्ट्राचं राजकारण आणि शेतकऱ्यांचं आयुष्य दोन्ही देखील हादरवलंय. कांदा. होय, तोच कांदा जो कधी सोन्याच्या भावाने गेला तर कधी अक्षरशः रस्त्यावर फेकावा लागला. आणि या सगळ्यात सतत चर्चेत असलेले नाव शरद पवार. पण आज आपण कुणाच्या बाजूने किंवा विरोधात न बोलता केवळ वास्तव मांडणार आहोत, जे कांदा उत्पादकांना तुम्हाला जाणून घेणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. चला तर मग आज बघूया अशा एका राजकीय प्रवासाबद्दल ज्यात कांदा हा शब्द वारंवार झळकतो. कांदा आणि शरद पवार हे समीकरण महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच गाजलं आहे. वर्ष होतं दोन हजार सहाचं. महाराष्ट्रात चांगला पाऊस झाल्यामुळे उन्हाळी कांद्याचं बंपर उत्पादन झालं. एप्रिल ते मे महिन्यात बाजारात माल मोठ्या प्रमाणात आला आणि दर कोसळून थेट शंभर ते दोनशे रुपये प्रति क्विंटलवर गेले. शेतकरी हवालदिल झाले आणि त्याच काळात देवळा येथे डाळिंब परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर शरद पवार भाषण करत असताना अचानक शेतकऱ्यांनी घोषणा सुरू केल्या, कांद्यावर बोला, कांद्यावर बोला. आणि त्याच क्षणी व्यासपीठावर कांदे फेकण्यात आले. तो प्रसंग कॅमेऱ्यात कैद झाला आणि देशभरात ब्रेकिंग न्यूज झळकली. शरद पवार के ऊपर जमकर प्याज बरसे अशी न्यूज होती. एका कार्यक्रमाला या घटनेनं गालबोट लावलं. पण त्याच वेळी हेही स्पष्ट झालं की कांदा हा मुद्दा शेतकऱ्यांच्या भावना आणि रागाशी थेट जोडलेला आहे. आता दोन हजार सहा ते दोन हजार चौदा या दरम्यानतरच्या काळात शरद पवार केंद्रीय कृषी मंत्री होते. कधी कांदा दर वाढले की सरकारवर दबाव, दर कमी करा, आणि कधी दर पडले की मागणी निर्यात खुली करा. या दुटप्पी दबावामध्ये पवार सतत टीकेचे धनी झाले. बाजार समित्या, निर्यात धोरण, साठवणूक यावर त्यांनी उपाय सुचवले, पण कांद्याचा प्रश्न कायम गुंतागुंतीतच राहिला. शरद पवार कृषी खात्याशी संबंधित मोठ्या भूमिकेत होते तेव्हा आंदोलनं झाली, सरकारवर दबाव आला आणि हा प्रश्न महाराष्ट्रभर तितक्याच याने गाजला. दोन हजार दहा, दोन हजार तेरा, दोन हजार एकोणावीस, दोन हजार तेवीस या सगळ्या काळात कांदा हा प्रश्न वेळोवेळी उफाळून आला. दर कधी शंभर रुपयांवर गेला तर कधी दोन रुपयांवर देखील आला. शेतकरी रडला, ग्राहक ओरडला आणि सरकार बदलत गेली. पण या सगळ्यात शरद पवारांची प्रतिमा दोन टोकांवर दिसली. एकीकडे शेतकऱ्यांसोबत उभा राहणारा नेता म्हणून, तर दुसरीकडे सरकारमध्ये असूनही प्रश्न सुटवण्यात अपयशी ठरल्याची टीका देखील त्यांना सामना करावा लागला. या सर्व गोष्टी असतानाच पुढे दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांसाठी अशीच परिस्थिती अधिक बिकट झाली. एकीकडे नैसर्गिक आपत्तीमुळे कांद्याचं उत्पादन घटलं, तर दुसरीकडे केंद्र सरकारने निर्यात बंदी, चाळीस टक्के निर्यात शुल्क आणि किमान निर्यात शुल्क वाढवले.
परिणामी शेतकऱ्यांना भाव मिळालाच नाही आणि यामुळेच अखेर संताप उसळला आणि अनेक आंदोलनं झाली. दोन हजार चोवीस मध्ये या संतापाचा थेट परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दिसला. कांदा पट्ट्यातील मतदारांनी भाजप विरुद्ध मतदान केलं. नाशिकसह अनेक जागांवर भाजप उमेदवारांना पराभवाचा सामना हा करावा लागला आणि महाविकास आघाडीला अपेक्षित यावेळी यश मिळालं. यावेळीही कांदा उत्पादकांसाठी शरद पवार यांनी आंदोलनं केली होती, त्यावेळी त्यांना यश देखील मिळालं होतं. आज दोन हजार पंचवीस मध्येही तेच चित्र, कांद्याचे दर कोसळले, शेतकऱ्यांचा आक्रोश वाढला आणि यावेळीही शरद पवार थेट रस्त्यावर उतरत आहे. येत्या पंधरा सप्टेंबर रोजी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादकांसाठी शरद पवार मोर्चा काढत आहे. जेव्हा जेव्हा निवडणूक जवळ आली तेव्हा तेव्हा कांदा प्रश्न उपस्थित झाला आणि बरोबर त्याच वेळी पवारांची आंदोलने सुरू होतात. मग नेमकं पवार हे निवडणुकीसाठी आंदोलने करतात की शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी, हे मात्र गुपितच आहे. मित्रांनो, दोन हजार सहा मधील कांदा फेक प्रकरण असो की दोन हजार पंचवीस मधील रास्ता रोको आंदोलन असो, एक गोष्ट मात्र कायम आहे. कांदा प्रश्न आला की शेतकऱ्यांचा राग उसळतो आणि शरद पवारांचा हस्तक्षेप हमखास आपल्याला पाहायला मिळतो. पवारांनी सरकारवर तिखट टीका केली आहे, आंदोलनाची चाहूल लागली आहे, पण शेतकऱ्यांच्या मनात मात्र अजूनही एकच प्रश्न आहे, दोन हजार सहा पासून आतापर्यंत परिस्थितीत खरंच काही बदल झालाय का, की इतिहास पुन्हा रिपीट होतोय? कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.